न्यूज आवाज जनसामान्यांचा

म्हणजे आता माननीय उद्धवसाहेबांच्या उपस्थितीत जळगावचे खासदार उमेश पाटील आणि करण पवार यांच्या असंख्य सहकार्यांसह त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केले पूर्ण उत्तर महाराष्ट्रात त्याच्यामुळे बदलाचे वारे वाहू लागले नंतर उद्धवजीने सांगितले की आपण सगळ्यांशी जरा चर्चा करूया बरेच दिवस वन टू वन चर्चा झालेली नाही आहे आणि मला आल्यावरती प्रश्न विचारला त्यांनी की आज आम्हाला कशाकरता बोलवलं निवडणूक आहेत तोपर्यंत तुम्ही इथे येण्याची रोज तयारी करू याच कारण असं आहे रोज तुम्हाला इथे एक बातमी मिळणार रोज इकडे इन्कमिंग आहे महत्वाचं अर्थात मग अशी जो आपण प्रश्न विचारला की काही घोषणा होते मी माननीय उद्योगीला विनंती करतो की आपण बोला गेले काही दिवस बातम्या येत होत्या एक आश्चर्यकारक आश्चर्यकारक भूकंप होणार आहे आम्ही सुद्धा विचार करत होतो की आता भूकंप हा आश्चर्यकारक कसा असू शकतो आणि तो भूकंप आज काय आहे तो संपूर्ण देशाने पाहिला मी उमेश पाटील करण आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून नुसतं स्वागत नाही तर अभिनंदन करतो कारण आजपर्यंत रोज मी पाहत होतो वाचत होतो कोणी पिडीत कुडी तिकडे तिकडे गेला तरी शिवसेनेला धक्का असा धक्का खाणारी शिवसेना नाहीये शिवसेना जेव्हा धक्का देते ती जोरात देते आणि म्हणून मी आज यांचं अभिनंदन एवढ्यासाठी केलं की एकतर्फी सगळा प्रवास चालला आहे की काय असं देशात वातावरण असताना सत्ताधारी पक्षातून उद्या जो सत्ताधारी पक्ष होणार आहे तो सत्ताधारी पक्ष व्हावा सत्ता बदल व्हावा राजकारणामध्ये सुद्धा बदल गरजेचा असतो आणि त्याच्यामध्ये खास करून आम्ही जे काही लढतो हो, आहोत ते जनतेसाठी लढतो हो। आहोत मी परवाच्या दिल्लीच्या मध्ये जे काही थोडं थोडं बोललो त्यामध्ये मी जे सांगितलं होतं तेच पुन्हा बोलतो देश हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे आणि यावेळेला देशात जर पुन्हा एका व्यक्तीचं आणि एका पक्षाचं सरकार आलं तर देश संपला म्हणून समजा वापरा आणि फेकून द्या ही एक भारतीय जनता पक्षाची जी वृत्ती आहे तिचा फटका आम्हाला तर बघितला आम्ही पाहिला आम्ही त्याच्याविरुद्ध लढायला उभे राहिलो पण आता त्यांच्या पक्षातील कट्टर निष्ठावान ज्यांनी अक्षरशः रक्त आटवून घरदार कुटुंबाकडे दुर्लक्ष करून झिजून पक्ष बांधणीसाठी पक्ष रुजवण्यासाठी मेहनत केली त्यांनासुद्धा आता टेकून देण्याचं जे एक धोरण भाजपाने अवलंबलं आहे त्याविरुद्ध एका निष्ठावंत कार्यकर्त्यांनी त्यांच्या असंख्य सह मी तर म्हणे झाला खरं बंड म्हणतात कारण आमच्याकडे जे झालं ती गद्दारी होती त्यांना जण संपूर्ण जग एक खोकेबाज म्हणतं पण गद्दारी आणि बंडखोरी यातला जो फरक आहे तो उमेश तुम्ही आणि कारण आपण सगळ्यांनी देशाला दाखवून दिलेला दे आहे आणि आता साहजिकच आहे जळगाव मतदारसंघ हा शिवसेनेकडे आहे आजपर्यंत आम्ही तो मित्र पक्षाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला देत आलो होतो त्याच्यामुळे गेल्या वेळेला आमच्या दोघांचे उमेदवार उन्मेशजीच होते निवडून आल्यानंतर त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि आम्हाला एक असं वाटत होतं की जळगाव आपण घेतोय पण उन्मेश तिकडे असतील तर बाबा कार्यकर्त्याच्या समोर लढायचं तसं आता त्या कार्यकर्त्यावरतीच अन्याय झालेला आहे केवळ त्यांना काहीतरी हवं आहे म्हणून ते आलेले नाही तर मला काहीतरी करण्याची जी इच्छा आहे ती मी इकडे करू शकत नाही आणि संपूर्ण वेगळ्या दिशेने आपला पहिला पक्ष चाललेला आहे त्यांना जाणवल्यानंतर आज ते शिवसेनेत आलेले आहे म्हणून मी त्यांचं स्वागत करतो आणि बाकी एकूण काही प्रश्न असतील तुम्ही विचाराची तुम्हाला कधी करू असं वाटतं या लिहून लिहून घ्या पहिला कोणता दुसरा कोणता घेऊ झाले ठीक आहे आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की शिवसेनेचे जे एक वैशिष्ट्य आहे अनेक सारे सारे कार्यकर्ते सारी सारी सामान्य माणसं शिवसेनेने मोठी केली दुर्दैवाने मोठी केलेली मोठी झालेली के माणसं ती गद्दार काई, काई, तगे ही गद्दार निघाली काही काही सगळेजण नाही आणि ते पलीकडे गेले पण त्यांना मोठी करणारी माणसं ती जी ताकद मांज, आहे ती शिवसेनेमध्ये राहिली आणि म्हणून आम्ही असं ठरवलं आहे पुन्हा एकदा कल्याणमधून एक माणसी माझी म्हणजे शिवसेनेची कट्टर कार्यकर्ती वैशाली दरेकर या उद्याच्या कल्याणच्या खासदार असतील सर्वसामान्य कुटुंबातल्या दरेकर काही आहेत आणि त्यासुद्धा या आता जे मोठी झालेली मोठी केलेली लोकं आहेत त्यांना टक्कर देऊन तिथला तमाम जो शिवसैनिक आणि शिवसेनाप्रेमी मतदार आहे तो त्या मस्तवाल गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही म्हणून कल्याण डोंबिवलीमधून मी वैशाली दरेकर राणे त्याच्यानंतर हातकणंगलेमध्ये आमचं सत्यजित आबा सत्यजित पाटील यांचं नाव मी जाहीर करत आहे त्याच्यानंतर पालघरमध्ये आदिवासी आमच्या महिला आहेत भारती कांबळी त्यांचं नाव मी जाहीर करत आहे आता फक्त राहिलं जळगाव जळगावचं काय करू जळगावचं जळगावला करण पवार आपल्या सोबत बसलेले आहेत आणि उमेश दादा आणि सगळ्या माझ्या सहकार्याने ललिता ताई पण सोबत आलेल्या आहेत त्या वैशाली आहेत सगळ्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि मला खात्री आहे की जळगावमधून यावेळेला अस्सल शिवछत्रपतीचा भगवा झेंडा लोकसभेवरती गेलेक्णार नाही आता एक जागा जी राहिलेली आहे त्याच्याबद्दल आता बघू आमच्या मित्रपक्षांकडे मुंबई उत्तर मुंबई उत्तर मुंबई उत्तर आमच्या मित्रपक्षाला आम्ही विचारतोय ते लढ लढणार आहेत का आम्ही जर लढत असतील तर त्यांना लढू द्या नाहीतर आम्ही ती जागा आमचा उमेदवार घ्यायची नाही आम्ही आमच्याकडे उमेदवार आहे पण आम्ही यापूर्वीच मुंबईच्या सहापैकी चार जागा ज्या वाटासाठी चालल्या त्या जाहीर केलेल्या आहेत दोन जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा आणि की त्या जागा लढावी लढाव्यात अशी आमची इच्छा आहे कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागेची त्या दोन जागा आम्ही मित्रपक्षानं सांगतो की तुम्ही विरोधी पक्ष म्हणून जे आज आम्हाला म्हटलं जातं एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूर तर राजू शेट्टी लढवावी राजू शेट्टी एक मिनिट राऊत आम्ही त्यांच्याशी बोलत होतो उद्धवजी आणि माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आमची स्पष्ट भूमिका होती किती शेतकऱ्यांचं काम करतायत आंदोलन करतायत पण हात कलंगणे हा मतदार मतदारसंघात राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेचा उमेदवारांनी केला राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्या पण तिकडलं राजकीय गणित सध्याचं पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझी आरोपला वेळ घेतला सत्तगित साहेबांनी जाहीर केली आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीचा आणि तुम्ही मशा चिन्हावर निवडणूक झाला तुमच्यासारखा शेतकऱ्या क्षेत्रात काम करणारा कार्यकर्ता जर आम्हाला पाठवता आला तर आम्हाला आनंद आहे प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर माहिती केली नाही परंतु आता जी परिस्थिती माहिती दिल्यानंतर प्रकाश आंबेडकर आपल्यासोबत नाही आहे महाविकास आघाडीसोबत नाही परंतु ते केलं नसेल तरी सुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका काही वेळेला काही गोष्टी असं नाही आणि कोणी बोलणार नाही आजोबाने दिलेली घटना आहे संविधान आहे ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडस एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशांना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं ठीक आहे त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एक सांगतो ते जरी काही बोलले तरी मी तरी काय त्यांनी जाहीर होतं तर दहा दिवस झालेले आहे उद्या का परवा संजय राऊत स्वतः तिकडे चालल्या आमची तिकडे प्रचाराची ज्याप्रमाणे आता वाटप झालेलं आहे त्याच्याप्रमाणे आपण काम करायला सुरुवात करायची आहोत झाली तर मैत्री पूर्ण लढतीला काही अर्थ नसतो कारण जेव्हा मैत्री असते तेव्हा लढत नसते आणि मैत्री पूर्ण होते तेव्हा लढत होते त्याच्यामुळे तो मुंबई मुंबईची पर इस तरीके से का फैसला है और प्रकाश अम्बेडकर और आप आप जानते हैं कि मुंबई में कुल मिलाकर जगह है उनमें से चार तो हमने डिक्लेयर किए हैं चार तो हम लड़ रहे हैं हमारा प्रचार शुरू हुआ है जो बाकी दो जो, जो दो सीटें हैं मैं ईशान्य वायु में नहीं करता एक खास कर कर बांद्रा की सीट और दूसरी बोरेली की तो हम चाहते हैं कि हमारे जो मित्र पक्ष है वो वहाँ से लड़ें और आ, जो भी वो लड़ना चाहते हैं उसका काम मेरे शिवसेनी जरूर करें प्रकाश अम्बेडकर जिस तरीके से शिवसेना के जो भी कैंडिडेट हैं उनके खिलाफ अपना कैंडिडेट दे रहे हैं कोई एन और कांग्रेस के कैंडिडेट को उनके से समर्थन कर रहे हैं उसको कैसे दे मैं उसके खिलाफ कुछ कहना नहीं चाहूँगा मैंने तो कोशिश की और जैसे आपको तो याद होगा हम दोनों के दादाजी ग्रैंड फादर साथ में मिलकर काम किया करते थे उन्होंने काम किया समाज प्रबोधन का काम उन्होंने किया और आज भी मैं चाहता था या चाहता हूं कि हम दोनों मिलकर संविधान जो डॉक्टर महा बाबा साहेब अम्बेडकर जी ने हमें दिया है उसकी रक्षा करने के लिए हम साथ आए और उसको हम बचाएं उसकी रक्षा करें ठीक है आज वो बात नहीं बनी लेकिन फिर भी अगर प्रकाश जी कुछ भी कहना चाहते हैं तो मैं कहता हूं कि आज अगर बात हमारी ठीक से हुई नहीं तो इसका मतलब ये नहीं कि भविष्य में नहीं होगी तो कृपा कर कर आप हमारी आलोचना ना करें अगर आपने आलोचना की तो भी मैं आपकी आलोचना करने वाला नहीं हूँ और मेरे सारे लोगों को मैंने कहा है कि प्रकाश जी के बारे में कुछ भी मत कहिए जैसे आपको याद होगा कि पिछले चार पांच दिन पहले संजय राउत जी के ऊपर उप, उन्होंने आरोप लगाई उत्तर तो हम दे सकते थे लेकिन हमने नहीं दिया हम लड़ना जिससे जिसके साथ चाहते हैं उसके साथ हम लड़ेंगे लेकिन प्रकाश जी को आज भी मैं कहता हूँ कि ठीक है थोड़ा

वो आज मैंने उसका ऐलान किया है डिस्कस की है कल परसों स्वयं संजय राउत जी भी वहाँ जा रहे हैं तो हमारा वहाँ प्रचार शुरू हुआ है अन्य जगहों पर जहाँ पर हमारे उम्मीदवार नहीं है लेकिन कांग्रेस के हैं जैसे रामटेक से पूर्व विदर्मा में तो हमारे पास एक भी जगह नहीं है तो वहाँ के शिवसेनिक क्या करे तो वो भी नाराज थे अमरावती के नाराज थे लेकिन उन सारे लोगों को मैंने समझाया है और जिस तरीके से शिवसैनिकों ने कांग्रेस का प्रचार शुरू किया है मैं उम्मीद करता हूँ कि आज या कल से कांग्रेस भी कांग्रेस से लेकर सारी जगह पर शिवसेना के जहां पर प्रचार है उनका प्रचार शुरू करेंगे फ्रेंडली तो फ्रेंडली फ्रेंडली फाइट नहीं होती है या तो फ्रेंडशिप करो नहीं तो फाइट करो